भिवंडी तालुक्यासह ठाणे जिल्ह्यात गेल्या तीन चार दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे भिवंडीतील अनेक भागात पाणी साचले होते. त्यामुळे पावसाचे पाणी शेतात शिरून पिकांचे मोठे नुकसान झाले आणि शेत वाहून गेले आणि शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. ही परिस्थिती पाहता भिवंडी तालुका ग्रामीण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री निलेश अनंत भोईर यांनी भिवंडी तहसीलदार आणि कार्यकारी दंडाधिकारी अभिजित खोले यांना लेखी पत्र देऊन शेतकऱ्यांना मदत करण्याची आणि त्यांना प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये देण्याची मागणी केली.
ओला दुष्काळाबद्दल आज निवेदन द्यायला आलेलो. सोळा तारखेपासून जो तीन दिवस लगातार पूर पूरग्रस्तीसारखा विषय झाले आणि शेतकऱ्यांनी लावलेली पिकं आणि भाजीपाला याच्यावर जो संकट ओढवलं आहे, त्या संकटाला कुठेतरी शासनाने मदत करावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा, याच्यासाठी तहसीलदार अभिजित खोल साहेबांची खोल साहेबांना आज निवेदन दिलं आहे आणि तातडीने पंचनामा करायचे आदेश द्या अशी मागणी केलेली आहे, जेणेकरून पंधरा दिवसात शेतकऱ्यांना काहीतरी हातभार लागेल सरकारचा आणि पन्नास हजार हेक्टरी शेतकऱ्यांना मदत मिळेल. त्याच्याने शेतकरी कुठेतरी आज दुखावलेला आहे. आधीच शेतकरी संकटात आहे या सरकारच्या मुळे. सरकार काही त्यांना मदत करायला बघत नाही आणि या देशाचा शेतकरी जर जगला तर सामान्य माणूस जगेल अशी परिस्थिती आहे. पण या दे या सरकारचा शेतकऱ्यांवर काही हे नाही, लक्ष नाही आणि कानाडोला करून मुद्दाम दुसऱ्याकडे विषय भ भरकटतात. शेतकऱ्यांचा विषय आला तर विषय दुसऱ्याच ठिकाणी घेऊन जातात. अशा पद्धतीने ह्या सरकारचं काम चालू आहे. तर आज निवेदन देऊन शासनाला आम्ही जागृत करत आहोत की शेतकऱ्यांवर संकट आलेलं आहे, त्या संकटाला तुम्ही पन्नास हजारी हेक्टरी मदत करून शेतकऱ्यांना कुठेतरी हातभार द्या अशी विनंती केली. काँग्रेस पक्षाचा शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे,
विजय असो. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळाला
परिस्थिती घरांना नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे,
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाचा
विजय असो. विजय असो.